अत्याचार विरोधात आय एम पुकारलेल्या देशव्यापी बनला कल्याणातही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायचे दिसून आले या आंदोलनात कल्याणतील डॉक्टरांच्या आय एम ए सह आय निमा आयुर्वेद व्यासपीठ कल्याण होमिओपॅथी संघटना कल्याण केमिस्ट संघटना फिजिओथेरपी संघटना अशा सर्व पॅथी संघटनांचे डॉक्टर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते कल्याण पश्चिम रोड येथील इंडियन मेडिकल असोसिएशन कार्यालय परिसरात या सर्व डॉक्टरांनी एकत्रित येत कोलकाता येथील घटनेचा त्रिव निषेध नोंदविण्यात आला तत्पूर्वी आय एम ए सहभागात झालेल्या बैठकीत डॉक्टरांच्या सतत होणाऱ्या हल्ल्यांवर घटनांवर मोठ्या प्रमाणात चिंता व्यक्त करण्यात आली तसेच केंद्र सरकारने डॉक्टर आणि वैद्यकीय सेवांसाठी कोविड काळाप्रमाणे अत्यंत कठोर कायदे करण्याची आग्रही भूमिका यावेळी सर्वोच्च डॉक्टरांनी मांडली तर जेव्हाही अशा घटना घडतात तेव्हा नेहमी डॉक्टरांनाच का टार्गेट केले जाते आपण स्वतःच्या अधिकारासाठी उभे राहिले पाहिजे लोकांबरोबर उभे राहणेही गरजेचे आहे आपल्याला हवा तो बदल घडवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांसोबत पाठपुरावा करणे आवश्यक आहे अशा प्रकारची मतेही यावेळी उपस्थित डॉक्टरांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली तर आपल्या मागण्यांचे एक निवेदन डॉक्टर संघटनेकडून कल्याणचे सी पी कल्याणजी घेटे यांना देण्यात आले यावेळी आय एम ए कल्याणच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर निमा अध्यक्ष डॉक्टर श्याम पोटदुखे महाराष्ट्र रेडिओलॉजिस्ट असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील आयुर्वेद व्यासपीठ कल्याणचे अध्यक्ष डॉक्टर विपुल कक्कड आय डी एचे पवन यालगी कॅम्पाचे डॉक्टर नीरज पाल आय एस एचे डॉक्टर प्रकाश देशमुख कल्याण फार्मासिस्टचे शेळके के, के एच डी एफ चे डॉक्टर राहुल काळे यांच्यासह अनेक मान्यवर डॉक्टर्स मंडळी उपस्थित होती कलकत्त्यातील आर्चिकार हॉस्पिटलमध्ये ज्या डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि तिची हत्या यासाठी आम्ही सर्वांनी इंडियन मेडिकल असोसिएशन आणि इतर सर्व पण असोसिएशन कल्याण मध्ये सर्वांनी ओपीडी चोवीस तासासाठी बंद ठेवलेली आहे कुठल्याही प्रकारची पातीचा कोणताही डॉक्टर आज कल्याणमध्ये अवेलेबल नाही आहे फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू आहे आणि आम आमची मागणी आहे की या आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये कोर्टमध्ये शिक्षा झाली पाहिजे आणि यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे जेवढी कडक शिक्षा होईल तेवढा आरोपी पुढच्या वेळेला घाबरेल की आपल्याला शिक्षा होते असं करायचं डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकारकडे अशी मागणी आहे की सगळे हॉस्पिटल्स हे सेफ झोन म्हणून डिक्लेअर केले पाहिजेत सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेराज पाहिजेत सगळीकडे सिक्युरिटी गार्ड पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिक्युरिटीची अत्यंत कडक व्यवस्था तिथे पाहिजे जशी एअरपोर्टवर असते सो so, ॲज uh, अ फिमेल डॉक्टर uh, आमची सुरक्षा असणं हे पण आमच्या कामेच्या जागी वर्क खूप गरजेची आहे तर जर आम्ही हॉस्पिटलमध्ये जर सुरक्षित नाही आहे तर बाकी ठिकाणी तर म्हणजे काय असतं सो आम्हाला एकदम सेफ एन्व्हायरमेंट पाहिजे at least i'm to workplace